शिवसैशा मुद्रा भद्राय राजिते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती? आदर्श आमचे राजे शिव छत्रपती, राजे शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीचं तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा. अशा या जनतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही, नियती सुद्धा करत नाही. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची. चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी आईची आणि जिजामातेची. चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी आईची आणि जिजामातेची. एवढे बोलून मी माझे बोलणे संपवते. काही चुकले असेल तर चिमुकली म्हणून माफ करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
ते बोल. शिवमुद्रा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टप्रधान वेष्टित, अष्टप्रधान जागृत, न्यायालंकार मंडित, शस्त्रात शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय असो.
नमो पार्वती पते, हर हर धन्यवाद.
महादेव.